नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
धानोरा काळे येथील गोदावरी नदी पात्रात जलसमाधी आंदोलन. पूर्णा प्रतिनिधी ग्रामीण यांची ही रिपोर्ट आपण पाहणार आहोत. जिल्ह्यातील खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद यांना सारखे पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. त्यात राज्य सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिले. पीक विमा प कंपनी व जिल्हा प्रशासनाने पंचनामे पूर्ण केले. जिल्ह्यातील सर्व महसूल मंडळ अग्रिम रकमेस पाठ पात्र ठरली असून देखील अद्यापही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही. तसेच अतिवृष्टी रक्कमसुद्धा राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली नाही. स्वाभिमानीने पीक विमा कंपनीला विचारपूस केली असता त्यांनी सांगितले, राज्य सरकारने पीक विमाचा हप्ता दिला नसल्याने आम्ही पीक विम्याची रक्कम देऊ शकत नाहीत. अशी खोचक भूमिका शेतकऱ्यांच्या मुळावर उठली आणि नांदेड जिल्ह्यातील बिलोली येथील बापलेकीचा पीक विमा मिळाला नसल्यामुळे मृत्यू झाला. पीक विमा वेळीच भेटला नसता तर भेटला असता तर बापलेकीचा जीव वाचला असता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बैठक घेऊन आंदोलन करण्याचे ठरवले. अखेर दिनांक अठरा जानेवारी रोजी ठीक अकरा वाजता धानोरा काळे पुलावर जलसमाधी आंदोलनाला सुरुवात झाली. हे आंदोलन मागे घेण्यासाठी प्रशासनाने एक तास चर्चा केली, पण तोडगा निघाला नाही. अखेर ठाम भूमिका घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोदावरी नदीपात्रात उड्या मारून जलसमाधी आंदोलनाला सुरुवात केली. त्या अनुषंगाने प्रशासनाचे अधिकारी पोलीस उप अधीक्षक पाटील, ताडकळस पोलीस स्टेशनचे मोरे, नायब तहसीलदार थारकर, तालुका कृषी अधिकारी भालेराव, पीक विमा कंपनीचे कर्मचारी यांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे घेण्यासाठी बऱ्याच वेळ प्रयत्न चालू होता. पण प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आंदोलक लेखी घेण्यावर ठाम होते. हे आंदोलन तीन तास चालू राहिले. जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाहीत ही आंदोलनकर्त्यांची ठाम भूमिका होती. पण प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून चर्चा केली व जिल्हाधिकारी यांनी परभणी जिल्ह्याच्या मंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्याशी संपर्क साधून आंदोलकाबरोबरसोबत फोनवरती संवाद साधून दिला.
व त्यांनी आश्वासन दिले. सोमवारी मुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी भेटून पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलकांनी अखेर आंदोलन मागे घेतले. यावेळी उपस्थित किशोर ढगे, रामप्रसाद गमे, पंडित भोसले, गजानन तुरे, मुंजाभाऊ लोडे, गंगाधर दादा पवार, कैलास काळे, नामदेव काळे, मुंजाजी काळे, भुजंग काळे, बद्रीनाथ काळे, सुरेश काळे, गोविंद काळे, राम गोळेगावकर, प्रसाद गरुड, नागेश दुधाटे, विष्णू दुधाटे सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते. पाहूया आपण हे रिपोर्ट.
घालायला नाही तर भगतसिंग, सुखगुरू आणि राजगुरू यांच्या मदतीला धावून येणारे हेच लोक असतील असं मला वाटतंय. भावांनो, गुंजा भाऊ म्हणले तसं पीक विमा आणि ओला दुष्काळ जर टायमावर आला असता तर नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली तालुक्यात एका शेतकऱ्याच्या पोरानं सुट्टीचं गावाकडे आला, बापाला म्हणला मला दहावीला आहे, आता दहावीला लेकरू असल्यावर दुसरे चांगले चांगले कपडे घालू लागल्यावर शहरात शिकायला होतं, याला बी वाटत असेल की आपल्या अंगावर बी चांगले असले पाहिजे, पायात चांगला बूट असला पाहिजे, नीटनेटके पुस्तकं दप्तर असून आपण शाळेत गेलं पाहिजे. का शेतकऱ्याचा पोराला चांगला राहण्याचा अधिकार नाही का? अरे कापूस पिकविणारे तुम्ही आम्ही, जर तुमच्या आमच्या लेकराला चांगला ड्रेस घेण्याची त्याची इच्छा होत असेल आणि आपण ते घेऊन देत नसतो तर हे पाप कोणाचं आहे? कोणाचं आहे? या बोटाचं हे. फुली यानं आणली ना, त्या बोटाचं पाप आहे. त्या शेतकऱ्याच्या पोरानं बापाला म्हणला की मला ड्रेस द्या, एक मोबाईल द्या, कारण ऑनलाईन याचे क्लासेस चालू झालेत है ना. अरे त्या कोरोनामध्ये पुरे ऑनलाईन, गोडभर दारू वाटीभर रसा आणि पाच वर्ष बोंबलत बसा, अशी आपली परिस्थिती झाली. आता हे सरकार निवडून आलं, कळत ना माझे मुख्यमंत्री हे कसं बसलं वा, याला तर टाकलंच नव्हतं. सर आहे ना, शिंदे साहेबांना कामं केले, कोणी म्हणलं शक्तीपीठ बी रद्द केला, हे केला ते केला, हे देतो ते देतो म्हणले, माणूस चांगला आहे, काय इकडे गेले काय इकडे गेले, बसलं खुर्चीवर ते आपण नाही का पाहिलं, भांडणं लावले, यायचे यायचे ते आपण लहानपणी एक चौथीला गोष्ट होती बघा, दोन नाही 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 ते तर झालं, ते दोन बोके, दोन माकडं, दोन मांजरं आणि एक बोक्या, ते तराजू धरतय ते माकड हातात आणि लोण्याचा गोळा म्हणतंय इकून जास्त इकून जास्त, कवा इकून खातंय इकून खातंय, खाणार दोन इकून तेच झाली आपली त्या मांजरायवानी.